अमळनेर नगर परिषदेतील बांधकाम विभागातील उपअभियंता दिगंबर वाघ ठेकेदारांकडून टक्केवारी मागत असल्याचा गंभीर आरोप करत आलिशान गाडीतून फिरणारे भ्रष्ट उपअभियंता वाघ यांच्या संपत्तीचीही चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष भूषण संजय भदाने यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनातून केली आहे. भदाने यांनी दिलेल्या निवेदनानुसार राज्याचे कॅबिनेट मंत्री अनिल पाटील यांच्या निधीतून शहरात विविध विकास कामे सुरू आहेत. शासनाच्या निधीतून विकास कामे सुरू आहेत, मात्र उपअभियंता दिगंबर वाघ ठेकेदारांकडून टक्केवारीची उघडपणे मागणी करतात. त्यांच्या आडनावात वाघ असल्याने त्यांना टक्केवारीची चटक लागल्याचे दिसत आहे. मंत्री अनिल पाटील यांच्या गावातच अशी टक्केवारीची रट लावली जात असल्याने त्यांना शासनाची कोणतीही भीती राहिलेली नाही. इतकेच नव्हे तर मुख्याधिकारी सरोदे व बांधकाम उपअभियंता वाघ यांच्यात एक अतूट नातं असून मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांची जिथे बदली होते तिथे वाघ अभिय उपअभियंता म्हणून कसे रुजू होतात हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. फैजपूर, कोपरगाव, अमळनेर आणि शिरपूर असा दोघांचा प्रवास संशयास्पद आहे. आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असा प्रकार आहे का वाघांचा सुरू असल्याचे भदाने यांनी निवेदनातून व्यक्त केले आहे. दरम्यान सदर आरोप खोटे आहेत, असे आरोप रोज कोणी ना कोणी करत असते असे उपअभियंता वाघ यांनी अमळनेर सेवन न्यूजशी बोलताना सांगितले. शाळा क्लासेस सुटल्यानंतर मुलींची छेड काढणाऱ्या बारा टार्गट मुलांवर पोलिसांनी कारवाई केल्याने पालकांनी समाधान व्यक्त केले आहे. तर टार्गट मवाली मुलांमध्ये घबराहट पसरली आहे. शाळा महाविद्यालय सुरू झाल्यानंतर काही टार्गट मुले डी आर कन्या शाळा तसेच शिकवणी वर्ग सुटल्यावर घोळका करून उभे राहून मुलींची टिंगल टवाळी करणे, नाव घेणे, अश्लील इशारे करणे आदी गैरप्रकार करत होते. काल एकाने कन्याशाळेजवळ एका मुलीचा हात धरण्याचे धाडस केल्याने शहरात खळबळ माजली होती. घटनेचे वृत्त पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्या कानावर जाताच त्यांनी मिशन टार्गेट सुरू केले. पोलीस निरीक्षक देवरे यांनी स्वतः सह हेड कॉन्स्टेबल किशोर पाटील, संदेश पाटील, गणेश पाटील, अमोल पाटील, सिद्धांत शिसोदे, मिलिंद बोरसे, जितेंद्र निकुंभे, मंगल भोई, हितेश चिंचोरे, मिलिंद सोनार, विनोद संदानशिव, निलेश मोरे, महिला कॉन्स्टेबल नम्रता जरे साध्या वेशात डी आर कन्या शाळेजवळ सापळा रचून गप्पा मारत उभे राहिले. साध्या वेशात पोलीस असल्याने टार्गेट मुलांना ते ओळखले गेले नाहीत. नेहमीप्रमाणे शाळा सुटल्यावर मुलांनी आपला वात्रटपणा सुरू केल्यावर पोलिसांनी त्यांच्यावर झडप घातली. कारवाईचा पहिलाच दिवस असल्याने त्या टार्गेट मुलांना पोलिसी खाक्या दाखवून सक्त ताकीद देऊन सोडण्यात आले. दोन तीन दिवसांपूर्वी रस्त्यावरील हातगाड्या, बेशिस्त पार्किंग, मोटरसायकली, प्रवासी वाहने यांच्यावर देखील पोलिसांनी कारवाई करून मोठ्या प्रमाणात दंड वसूल केला होता.
उद्यापासून सर्व क्लासेस, शाळा यांच्यावर पोलिसांची करडी नजर असेल. मुलींची छेड काढणाऱ्यांवर तसेच बेशिस्त वर्तणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. पालकांनी देखील आपल्या मुलामुलींच्या बाबतीत सतर्क राहावे असे आवाहन पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी केले आहे. शहरातील एकोणपन्नास महाराष्ट्र बटालियन एनसीसी आणि खानदेश रक्षक फाउंडेशन यांच्यातर्फे कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने शहरात एकशे पाच फुटांचा भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून देशभक्तीच्या घोषणा देत झाली. रॅली स्टेशन रोड मार्गे, सुभाष चौक मार्गे, दगडी दरवाजा मार्गे तिरंगा चौकात पोहोचली. तेथे अमर जवान स्मारकावर कारगिल युद्धात शहीद जवानांना कमांडिंग ऑफिसर पिनाकी बनिक व खानदेश रक्षक फाउंडेशनचे अध्यक्ष विजय सूर्यवंशी व उपस्थित जवानांच्या हस्ते पुष्पांजली वाहण्यात आली. या रॅलीत N C C cadet, G S high school, Pratap college, N T Mundada global school, Mundada global view school, Sane Guruji शाळेचे एन सी सी विद्यार्थी सहभागी झाले. तसेच एन सी सीचे सुभेदार सतीश कुमार तिवारी, बी एच एम वीरेंद्र, हवलदार प्रवीण म्हसदे, सुनील सोनार, खानदेश रक्षक फाउंडेशनचे अध्यक्ष विजय सूर्यवंशी, धनराज पाटील, विलास महादे, रामकृष्ण पाटील, शशिकांत वाघ, ईश्वर चौधरी, प्रवीण पाटील, विनोद पाटील, शांताराम पाटील, सुधीर पाटील, स्वप्नील शिरसाट, सचिन पाटील, भूषण डी पाटील यांच्यासह आजी माजी सैनिक उपस्थित होते. प्रांत कार्यालयाबाहेर तब्बल बारा दिवसांपासून सुरू असलेले ठिय्या आंदोलन शुक्रवारी प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी लाभार्थ्यांना एसटी जातीचे प्रमाणपत्र देऊन आंदोलनाची सांगता केली. चोपडा व अनेर भागातील आदिवासी कोळी समाजाच्या नागरिकांनी अमळनेर प्रांत कार्यालयाकडे टोकरे कोळी अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी सेतू सुविधा केंद्रामार्फत ऑनलाईन अर्ज सादर केलेले होते. त्या अर्जांची दोन वेळेस तपासणी व सुनावणी झालेली होती. त्या अर्जासोबत सबळ पुरावेही जोडण्यात आलेले होते, मात्र ते प्रलंबित होते. त्या सर्व अर्जदारांना टोकरे कोळी एसटीचे दाखले जात प्रमाणपत्र मिळाले पाहिजे या मागणीसाठी जगन्नाथ बाविस्कर, सुखदेव सोनवणे, शांताराम कोळी, हिलाल सैंदाने, रामचंद्र सपकाळे, गोपाल देवराज, भीमराव कोळी यांच्यासह चोपडा, अमळनेर परिसरातील बांधव उपस्थित असून ठिय्या आंदोलनात सहभागी झाले होते. अमळनेर तालुक्यातील शिरूड येथे मुदत संपलेले खताच्या चाळीस बॅग्स शेतकऱ्यांना विकल्याचा प्रकार कृषी विभागाने उघड केला आहे. शिरूड येथील मुकेश देवीदास पवार यांच्या मालकीच्या श्री गुरुदेव दत्त कृषी सेवा केंद्रावर हा प्रकार घडला आहे. शिरूड गावात मुदत संपलेले खत विक्री सुरू असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे केली होती.
तक्रार प्राप्त झाल्यावर कृषी विभागाने सदर दुकानांची तपासणी केली असता मुदत संपलेल्या खताच्या चाळीस बॅग विक्री झाल्याचे उघडकीस आले. त्यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी चंद्रशेखर साठे, पंचायत समिती कृषी अधिकारी देवेंद्र ठाकूर व कृषी सहाय्यक सुभाष पाटील आदींच्या पथकाने दुकानाची तपासणी केली असता मुदत संपलेल्या न्यूट्राप्रोमिन बायोटेक कंपनीच्या चाळीस बॅग्स खत विक्री झाल्याचे आढळले. या बॅगेची तपासणी केली असता मुदत असलेल्या जागेवर मार्करने रेष मारून मुदत वाढवलेली आढळून आली. सदर खताचे नमुने घेऊन नाशिक येथील खत परीक्षण प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. याबाबत किशोर शिवाजीराव पाटील, भालेराव चिंतामण पाटील, वसंत उत्तम पाटील, दीपक रामलाल पाटील, हरिश्चंद्र किसन पाटील, गोपाल महाराज, नानासाहेब पाटील या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. अमळनेर तालुक्यातील शिरसाळे येथील अकरा वर्षीय शाळकरी विद्यार्थिनीचा दवाखान्यात उपचार घेताना दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ती शिरसाळे येथील भिकावाय चौधरी हायस्कूलमध्ये इयत्ता पाचवीत शिकणारी मुलगी होती. पूर्वी सचिन सुरवाडे असे मयत विद्यार्थिनीचे नाव आहे. पंचवीस जुलैच्या रात्री आठ वाजण्याच्या सुमारास पूर्वीला अचानक तीव्र झटके येऊ लागले. तिला कुटुंबियांनी आटाळाचे सरपंच प्रकाश भीमसिंग पाटील यांच्या सहकार्याने तात्काळ अमळनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. पुढील उपचारार्थ तिला धुळे येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले होते. तेथेच उपचारादरम्यान तिचे दुःखद निधन झाले. पूर्वीच्या आई वडील हे शेतमजुरी करतात. पूर्वीच्या निधनाचे वृत्त शाळेत येताच शाळेतील विद्यार्थ्यांनी एकच हंबरडा फोडला. चौथ्या महिन्यात मधुमेह डिटेक्ट झालेल्या वसई देवी चौकातील शिंपी कुटुंबातील एका गर्भवती महिलेने नवव्या महिन्यापर्यंत मधुमेहाला हरवून निरोगी आणि सुदृढ मुलीला शहरातील मोरया हॉस्पिटलमध्ये जन्म दिला आहे. त्यामुळे शिंपी कुटुंबाने आनंदाने अनेकांना पेढे भरवले आहेत. अमळनेर शहरातील वसई देवी चौकातील शिंपी दाम्पत्याने अमळनेर सेव्हन न्यूजला ही माहिती दिली. शिंपी कुटुंबातील एका गर्भवती महिलेची ट्रीटमेंट ढेकूसीम रस्त्यावरील एका दवाखान्यात सुरू होती. मात्र चौथ्या महिन्यात शुगर डिटेक्ट झाल्याने मोठ्या डॉक्टरांचा सल्ला घ्या असे त्यांना सांगण्यात आले. शिंपी दाम्पत्याने शहरातील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घेऊ आणि तेथेच पुढील ट्रीटमेंट सुरू करू म्हणून ते हॉस्पिटल गाठले. मात्र मोठ्या डॉक्टरने शुगरमुळे जन्माला येणारे नवजात अर्भक व्यंग घेऊन जन्माला येऊ शकते आणि त्यामुळे त्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टराने गर्भपात करण्याचा सल्ला शिंपी दाम्पत्याला दिला. मूल गमवावे लागेल या भीतीने गर्भगळीत झालेल्या दाम्पत्याने शुगरसाठी दत्त हॉस्पिटलचे डॉक्टर किरण बडगुजर यांचा सल्ला घेतला. त्यांनी शुगरची ट्रीटमेंट सुरू केली तर त्या दाम्पत्याने प्रसूतीसाठी मोरया हॉस्पिटलची वाट धरली.
महिलेला शुगर डिटेक्ट झाली असेल तर मग त्या महिलेने आई व्हायचं नाही का? त्यांनी मातृत्वापासून वंचित राहायचं का? यावर मात केली पाहिजे. त्यासाठी डॉक्टर बडगुजर आणि डॉक्टर दिनेश महाजन आणि डॉक्टर अश्विनी महाजन या डॉक्टरांनी त्या दाम्पत्याला धीर दिला आणि ट्रीटमेंट सुरू केली. याच आठवड्यात त्या महिलेने डॉक्टर दिनेश महाजन आणि डॉक्टर अश्विनी महाजन यांच्या मोरिया हॉस्पिटलमध्ये एका निरोगी, निकोप आणि सुदृढ मुलीला जन्म दिला आहे. त्यावेळी वसई देवी चौकातील शिंपी दाम्पत्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळू लागले. निरोगी नवजात अर्भकासह ती महिला देखील शुगरच्या जाळ्यातून मुक्त झाल्याने शिंपी दाम्पत्याच्या आनंदाला पारावर उरला नाही. डॉक्टर दिनेश महाजन आणि डॉक्टर किरण बडगुजर यांनी शुगर असून योग्य ती ट्रीटमेंट दिल्यानेच आज मूल आणि आई दोन्ही निरोगी असल्याचे शिंपी कुटुंबातील सदस्य प्रत्येकाला सांगत आहेत. अमळनेर तालुक्यात कडुलिंबाचे नंदनवन साकारण्यासाठी एक लक्ष सीड बॉल विविध परिसरात रोवण्याचा संकल्प न्यू व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलने केला असून याचा शुभारंभ अमळनेर तालुक्यातील जानवे डांगर वनक्षेत्रात वीस हजार सीडबॉल रोवून करण्यात आला. न्यू व्हिजन इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष शीतल देशमुख यांच्या संकल्पनेतून हा पर्यावरणपूरक उपक्रम राबविण्यात येत आहे. स्कूलचे शिक्षक वृंद आणि विद्यार्थी यांनी हे कडुलिंबाचे सीडबॉल तयार केले आहेत. पावसाळ्यात हे सीडबॉल जमिनीत रोवल्यास खराब न होता नव्वद टक्के जगण्याची शाश्वती असते. सदर सीडबॉल जानवे ते डांगर फॉरेस्ट जुनोने व तालुका परिसर येथे नेण्यात येऊन विद्यार्थ्यांच्या हस्तेच विविध ठिकाणी रोवण्यात आले. यावेळी स्कूलचे अध्यक्ष शीतल देशमुख, उपाध्यक्ष धनराज महाजन, चेअरमन निलेश लांडगे, सामाजिक कार्यकर्ते राजेश वाघ, प्राचार्या प्रेरणा पाटील व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. टप्प्याटप्प्याने हे सीडबॉल तयार झाल्यानंतर तालुक्यातील विविध भागात रोवण्यात येणार असल्याचे देशमुख यांनी सांगितले. अमळनेर डीवायएसपी कार्यालयातील पोलिसांच्या सतर्कतेने व तंत्रशोधक पद्धतीचा अवलंब केल्याने हरवलेले सदोतीस मोबाईल मिळून आले असून ते मूळ मालकाच्या ताब्यात देण्यात आले आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण वाढले. डीवायएसपी सुनील नंदवाळकर यांनी तंत्रज्ञ पोलीस उज्ज्वल पाटील यांच्यावर मोबाईल शोधायची जबाबदारी टाकली. उज्ज्वल पाटील यांनी तांत्रिक यंत्रणा वापरली असता हरवलेले सदोतीस मोबाईल राजस्थान, गुजरात, नाशिक, पंढरपूर, अमरावती, मालेगाव, भुसावळ, जळगाव, धुळे आदी ठिकाणी असल्याचे शोधून काढले. त्यानंतर तेथील पोलिसांशी संपर्क साधून त्या त्या व्यक्तींकडून मोबाईल जप्त करण्यात आले. उज्ज्वल पाटील, हितेश बेहरे यांनी विविध ठिकाणाहून मोबाईल परत आणले आणि मूळ मालकाशी संपर्क करून त्यांना ते परत देण्यात येत आहेत. नागरिकांनी आपले मोबाईल व मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवावेत, तसेच कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून मोबाईल विकत घेऊ नये असे आवाहन डीवायएसपी सुनील नंदवाळकर यांनी केले आहे.
हातगाडीवर कांदा लसूण विक्री करणाऱ्या वृद्ध महिलेच्या अंगावर लाल रंग टाकून तिच्याजवळील पंच्याहत्तर हजार रुपयांची पैशांची पिशवी लंपास केल्याची घटना सव्वीस जुलै रोजी दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास अमळनेर बाजारपेठात घडली. ताडेपुरा भीमनगर भागातील पासष्ट वर्षीय मायाबाई रामसिंग बहारे हिने कांदा लसूणची गाडी बाजारात लावून स्टेट बँकेतून पंच्याहत्तर हजार रुपये काढले. ते पैसे पिशवीत ठेवून बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये भरणा करण्यासाठी जात असताना विजय स्टील दुकानाजवळ एक जण मोटरसायकलवर आला आणि त्याने मावशी तुमच्या साडीचा पदर लाल रंगाचा भरलेला आहे असे सांगून सरळ निघून गेला. त्यानंतर वृद्धेने हातातील पिशवी बटाट्याची गाडीवर ठेवली आणि साडीचा पदर धुवू लागली. त्यावेळी तिच्या पाठीवर पण लाल रंग असल्याचे सांगितले. नंतर महिलेची पैशांची पिशवी बटाट्याच्या गाडीवर दिसून आली नाही. कोणीतरी अज्ञात चोरट्याने पिशवी लांबवल्याची खात्री होताच पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल विनोद सोनवणे करीत आहेत.